सोडून जमिनीत राबतो. त्याच्या ताणतणावाच्या कडांवरून अन्नाचे पीक तयार करतो.
पण तरीही तो कधी हताश होत नाही. शेतकऱ्याचे धैर्य, त्याचा संघर्ष आणि त्याच्या कार्याची खरी किंमत आपल्याला कधीच मोजता येणार नाही.
खरं तर शेतकऱ्याचे जीवन फारच कठीण आहे. त्याला त्याच्या कष्टाचा योग्य परतावा कधी मिळतच नाही.
त्याची जमीन कधी पुरेशा पाण्याखाली तर दुष्काळाच्या अभावाखाली असते. आई मान धरतीला शेतात राबतो वर्षभरी.
तरी होतो पुरता हतबल या मातीतला शेतकरी.
तर असेच शेतकऱ्याचे गीत घेऊन येत आहेत पाचवी क चे विद्यार्थी. गाण्याचे बोल आहेत झुंजू मुंजू पहाट झाली.
झुंजू मुंजू पहाट झाली.
माझ्या बैलाची सोबत जोडी, अरे माझ्या बैलाची सोबत जोडी, नाव सारंगान चातुर. हो. अरे भीमथडीची जणू ती घोडी, भीमथडीची जणू ती घोडी, माझ्या बैलाची सोबत जोडी रे. हा, अरे कोशा रंगाची ही बैल, उभ्या गावात नाही जोड. ज्यांच्या लक्ष्मी पायात त्यांना लावीन सरकी अन पेंडी रे. हो.
झुंजू मुंजू पाट झाली, झुंजू मुंजू पाट झाली, पूर्वेला लाली आली, हे पूर्वेला लाली आली. हे भिरभिरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. दूर गेली नजर डोईवरती पदर, दूर गेली नजर डोईवरती पदर, घरची लक्ष्मी शेताला आली. बांधा बांधान तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, गोडी न्यारी त्या चटणीला आली आली आली. हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र.
शेताच्या बांधावर, बांधाच्या झाडावर, झाडाच्या फांदीवर, फांदीच्या पानात, पानाच्या घरट्यात लपून बसलय कोण र? त्याला गुंफन गुंड्यान हान र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. झुंजू मुंजू पाट झाली, झुंजू मुंजू पाट झाली, पूर्वेला लाली आली, पूर्वेला लाली आली. हे भिरभिरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. ए राम्या, ए सर्ज्या, चल बिगी बिगी. ए माझ्या ढवळ्या पवळ्या, चला बिगी बिगी.